ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. फक्त पनवेल तालुका नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांचं नाव गाजलं ते पंढरीशेठ फडके आज आपल्यात नाहीत. 21 फेब्रुवारी रोजी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झालं. बैलगाडा शर्यत म्हटली की पंढरीशेठ फडके यांचं नाव येणारच. 20 फेब्रुवारी रोजी झालेल्या उपसरपंच निवडणुकीत ते हजर होते. काठीच्या आधाराने ते चालत होते. पण दुसऱ्याच दिवशी घात झाला आणि 21 फेब्रुवारी रोजी गाडीतून घरी येत असताना उलटी आणि हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने रुग्णालयात नेताना पंढरीशेठ फडके यांचा मृत्यू झाला. पंढरीशेठ फडके यांच्या जाण्याने असंख्य शर्यतप्रेमी, त्यांचे कुटुंबीय पोरके झाले आहेत. पंढरीशेठ फडके यांचा नातेवाईकांना मोठा आधार होता. आज ते आपल्यात नसल्याने शर्यतप्रेमींमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. ते त्यांचे आयुष्य राजाप्रमाणे जगले. महागड्या गाड्या, अंगावर 3-4 किलो सोने आणि बैल खरेदी ही त्यांची आवड होती. त्यांनी अनेकांच्या मनावर राज्य केले. त्यांनी अनेक शर्यती गाजवल्या. लाखांचे बैल खरेदी करण्यात त्यांचा हातखंडा होता. तसेच बैलांचे पालनपोषणही चांगल्या पद्धतीने करायचे. मात्र काळाच्या मनात काय असते हे कोणीही सांगू शकत नाही. जवळपास 65 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक शर्यतींची मैदाने गाजवली. त्यांच्या निधनाची बातमी समजताच चिंचवली येथील मैदानात होणाऱ्या शर्यती देखील रद्द करण्यात आल्या होत्या. तसेच परिसरातील अनेक दुकाने बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्या अंत्यसंस्काराला अनेक जण उपस्थित होते. त्यांच्या जाण्यामुळे जी पोकळी निर्माण झाली आहे ती कधीही भरून येऊ शकत नाही. पंढरीशेठ फडके जरी शरीराने आपल्यातून निघून गेले असतील तरी ते आठवणीतून आपल्यासोबत नक्कीच आहेत असे प्रत्येकाला वाटत राहील. अशा या दिलदार मनाच्या पंढरीशेठ फडके यांना मी साक्षीदार यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
ते सोना नाना बाजूला राहिला, माणुसकी प्यारी.
नक्कीच नाही.
तुमच्यावर किती किलो सोना आहे ना किती कोटी आहेत त्याची उपयोग नाही. प्रेम महत्वाचं आहे ना तोंड महत्वाचं आहे.